Hey guys, welcome to my channel Sanket champion. कसे आहेत तुम्ही सर्व? I hope बरेच असेल. तर आज आहे मराठी लोकांचा सण Gudi Padwa. तर माझ्यातर्फे तुम्हाला सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरात siddhivinayakला. तर कंटिन्यू व्हिडिओ पहा आणि बघूया पुढे कुठे कुठे जातोय आम्ही.
इथे हायवेवरती नीरावाला होता, तर नीरा प्यायला थांबलो. थंडगार नीरा. हे किती जणांना आवडतं नीरा आणि किती जण हायवेवरती थांबून हे पहिलं पितात. तालगुळाचं बनलेलं असतं हे.
इथे आम्ही जेवायला थांबलो आहे या हॉटेलमध्ये. तर 5 मिनटं थांबायला सांगितलं, गर्दी आहे. आणि हे बघा, गुढी उभी केली आहे, दिसते. आणि हा बघा संकेत. ऊन खूप आहे ना.
मसाला पापड मागवला तिघांमध्ये एक, खूप मस्त होतं. आणि त्यानंतर व्हेज थाली मागवली, त्यामध्ये 2 भाज्या, वडे, डाळ भात, दही, श्रीखंड.
जेवण आलो हॉटेलमधून. जेवण खूप मस्त होता. आणि आता मंदिरात चाललो आहे आणि संकेत इथे झोप काढतोय मस्तपैकी. आता त्याला उठवायचं आहे. मंदिर पण आलंय. आता मंदिरात पोचलो, पण खूप गर्दी आहे. बघू शकतात किती गर्दी आहे. आता आतमध्येच किती गर्दी असेल ते माहिती नाही. आता किती वेळ लागते पाया पडायला. आज लोक नवीन गाडी घेतात. इथे बघा, पूजा करतात गाडीची. आज चांगला दिवस आहे. इथे मेन एक प्रॉब्लेम आहे पार्किंगची. पार्किंग भेटत नाही लवकर.
मग एक फॉर्च्युनर.
हे बघा किती लाईन आहे, भरपूर लाईन आहे.
आता किती वेळ लागतोय माहिती नाही.
बघा किती मंदिर चांगलं सजवलंय, सुंदर. आणि गर्दी खूप होती, एक तास लाईनीत लागला. आता या.
हे गाईज, आता आम्ही आलो आहे दादरला. तिथे समुद्र पण आहे आणि गार्डन पण आहे.
नाही मम्मी, पुढे दाखव. याला गॅस करते, पुढे दाखव मम्मी. गॅस करते.
हा चॅनलचा फर्स्ट व्हिडिओ इकडेच व्हायरल झालेला आणि त्याचं संकेतने रील्स केलेला.
या रस्ता ते खाली बघ. मग असं लावलंय ना तुम्ही.
तर आता त्याच जागेवर आम्ही परत आलो आहे.
दाखव ना, दाखव ना, दाखव ना.
ए थांब, जवळ थांब, जवळून काय
ना मम्मी.
खूप मस्त जागा आहे ही. आणि इथे पाठीमागे ते समुद्र आहे
अरे गेट बघा एवढं.
आणि तिकडे गार्डन आहे, या साईडला गार्डन आहे. तर आता आम्ही बघतोय, जातोय. ते रस्ता बंद आहे का समुद्रात जायला?
हा.
काय करते संकेत, खूप बसायला पण जागा नाही.
म्हणून बोललं इथे काय आले, चल खाली चल उगी.
आम्ही गार्डन मध्ये आलोय. संकेत या झुला करतोय. काय झालं?
धीरज तुटला.
तुटला? संकेत बसल्यावर झुला तुटला?
तुटला आहे.
तुटलेला आहे म्हणून तो खाली आहे. तेच बोलते खाली कसं आहे. थांब मग इथे उभा राहा, इथे भेटेल ना. संकेतच्या अवतार बघा काय झालंय. हा बघा, हा गार्डन किती मोठा आहे. गार्डन आहे प्लस इथे समुद्र आहे, सर्व मस्त आहे. दादरचं बीच, शिवाजी पार्क. आता गार्डन बघा किती मस्त दिसतंय. दिसतंय. आता आम्ही घरी चाललो. फ्लॅश आहे माझ्या फ्रंट कॅमेऱ्यामध्ये.